हद्दवाढीविरोधात शिरोली, नागावसह एकोणीस गावात कडकडीत बंद. कोल्हापूर महानगरपालिकेच्या प्रस्तावित हद्दवाढीमध्ये शिरोली, नागाव, गांधीनगर, वळिवडे, उचगाव, सरनोबतवाडी, उजळाईवाडी, गडमुडशिंगी, गोकुळ शिरगाव, कांदलगाव, मोरेवाडी, पाचगाव, कळंबा, वाडीपीर, बालिंगा, शिंगणापूर, नागदेवाडी, आंबेवाडी, वडणगे, शिये या एकोणीस गावांचा समावेश तसेच शिरोली व गोकुळ शिरगाव या दोन औद्योगिक वसाहतींचा समावेश करण्यात येणार असून त्याला विरोध म्हणून हद्दवाढ विरोधी कृती समितीच्या वतीनं ग्रामपंचायत व सर्व नागरिकांच्या वतीनं आज रविवारी चौदा रोजी सर्वच्या सर्व एकोणीस गावं बंद ठेवून कडकडीत बंद पाळून या हद्दवाढीला विरोध दर्शवण्यात आला आहे.
कोल्हापूर महानगरपालिका आहे त्या नागरिकांना सोयीसुविधा देण्यात अपयशी ठरली आहे. उपनगरांची अवस्था फार दयनीय झाली आहे. केवळ महसूल वाढवण्याच्या उद्देशानं ही हद्दवाढ केली जाते. त्यामुळे आम्हाला कोणत्याही परिस्थितीत या हद्दवाढीत जायचं नाही अशी ठाम भूमिका या सर्वच गावकऱ्यांनी घेतली आहे. अत्यावश्यक सेवा वगळता सर्व व्यवहार शंभर टक्के बंद ठेवण्यात आले होते. आजच्या या बंदमध्ये दुकानदार, व्यावसायिक, छोटे मोठे उद्योजक यांनी स्वतःहून स्वयंस्फूर्तीनं आपले व्यवसाय बंद ठेवून सहभाग घेतला व या हद्दवाढीला तीव्र विरोध दर्शवला आहे. यापुढच्या काळात हा लढा अधिक तीव्र करण्याची भूमिका सर्वच गावांनी घेतली आहे. जबरदस्तीनं हद्दवाढ लादली तर आत्मदहन करण्याचा इशारा देण्यात आलाय. निर्माण होणाऱ्या परिस्थितीत सर्वस्वी शासन जबाबदार असेल असा निर्वाणीचा इशारा या बंद निमित्तानं दिलाय. यावेळी कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.